श्री गणेशाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी जानकी. आजपासून माझ्या स्वरचित कथा मी माझ्या या Author Jaanki Word's या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ऐकवणार आहे. आशा आहे तुम्हाला माझ्या या कथा नक्की आवडतील. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, तर सर्वजण मला सहकार्य कराल, प्रोत्साहन द्याल अशी मी आशा करते. माझ्या या कथांमधून कोणाच्याही भावना दुखावण्याचा माझा हेतू नाही. प्रामाणिकपणे मी माझ्या स्वरचित कथा इथे टाकणार आहे. माझ्या सर्व कथा कॉपीराईट कायद्याअंतर्गत नोंद केलेल्या आहेत, तरी या कथा कोणीही आपल्या यूट्यूब चॅनेलसाठी वापरल्यास कायदेशीर कार्यवाही केली जाईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी जानकी. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं की हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, तर सर्वजण मला प्रोत्साहन द्याल अशी मी आशा करते आणि आजपासून मी माझ्या कथेला सुरुवात करते. तर माझ्या पहिल्या कथेचं नाव आहे जीव भुलला - माफिया लव्हस्टोरी आणि या कथेच्या पहिल्या भागाला आपण आता सुरुवात करूयात. सकाळी सकाळी निशांतची गडबड चालली होती. आज त्याची भाची पुण्याहून मुंबईला येणार होती. तिला आणायला जायचं होतं. आजपासून ठीक आठ दिवसांनी निशांतचं लग्न होतं. त्याच्या लग्नासाठीच आठ दिवसाआधी ती इथे येणार होती. घरात हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली होती. लग्नाची कामही भरपूर होती. घरात तो एकटाच कर्ता पुरुष होता, त्यामुळे घरातून निघणं जरा मुश्किल वाटत होतं आणि ती त्याची भाची म्हणजे त्याची जीव की प्राण. निशांत सॉफ्टवेअर इंजिनियर होता. घरची परिस्थिती अगदी श्रीमंत नाही, पण त्याच्या अलीकडेच म्हटली तरी चालेल. सकाळचे दहा वाजले होते. पाहुणे मंडळी मानपान करून घेण्यात व्यस्त होते. त्याला कसंही करून तिला घ्यायला जायचंच होतं, कारण तिला निशांतचं नवीन घर माहीत नव्हतं. लग्नासाठी त्याने जुना विकून नवीन फ्लॅट घेतला होता. तिने ॲड्रेस विचारला होता, पण तिला सुचणार नाही म्हणून तो स्वतः जाणार होता. त्याने वेळ पाहून गाडी काढली आणि निघाला. एका खुर्चीवर एक जेमतेम चाळीस ते पंचेचाळीस वर्षांच्या माणसाला बांधून ठेवलेलं होतं. मारून मारून पार सुजवलं होतं त्याला. चेहरा तर त्याच्या घरचेही ओळखू शकले नसते. तोंडातून नाकातून रक्त येत होतं. इतकं मारूनही त्याने त्याचं तोंड उघडलं नव्हतं. त्याचा गुन्हा हा होता की त्याने त्याच्या बॉसशी गद्दारी केली होती. त्यांचा बॉस हा नावाजलेला माफिया होता. अंडरवर्ल्डमध्ये त्याचं नाव होतं. बडेबडे लोकही त्याला थरथरत होते, फक्त त्याच्या नावाने. समोर आल्यावर तर जीव गेल्यासारखं व्हायचं त्यांचा.
अरे एवढा मारलाय तुला, तोंडातून सकार शब्दही काढत नाहीस तू. का जीवाशी खेळतोयस? अजूनही वेळ आहे. बॉस इथे यायच्या आत खरं खरं सांग. त्यांना यायच्या आत जर खरं कळालं तर ते तुला सोडतील. ते आल्यानंतर जर खरं कळालं तर जीवाला मुकशील. बऱ्या बोलाने आत्ताच कबूल हो, नाहीतर महागात पडेल. त्याला मारणाऱ्यातल्या एका जणाने त्याला समजावायचा प्रयत्न केला, कारण काही केल्या त्याने तोंड उघडलं नव्हतं. ते बोलतच होते तेवढ्यात बुटांचा आवाज येऊ लागला. त्याच्या चालण्यातही एक प्रकारची दहशत होती. त्याच्या बुटांचा होणारा टकटक आवाजही तिथे असलेल्या सर्वांच्या हृदयात थरकाप उडवत होता. फक्त खुर्चीवर बांधलेल्या माणसाच्या अंगावर उजेड होता, बाकी सगळीकडे अंधार होता. त्यामुळे अजून तरी त्याचा चेहरा दिसत नव्हता. तो जसा जसा जवळ येत होता तसा तसा त्याचा चेहरा उजळ होत चालला होता. रागीट चेहरा, भारदस्त पर्सनॅलिटी आणि खतरनाक म्हणजे त्याचे ते निळेखूर डोळे. कोणी दोन सेकंदही त्याच्या डोळ्यात पाहू शकत नव्हतं. पाहिलं तरी समोरचा व्यक्ती जागीच जळून जाईल. तो चालत चालत समोरच्या माणसाकडे नजर रोखून बघत होता. येऊन त्याने समोरच ठेवलेल्या खुर्चीवर आपलं ठाण मांडलं. जसा आत आला होता क्षणभरही त्याने त्याच्यावरून नजर हटवली नव्हती. त्याच्या नजरेतल्या आगीला बघूनच समोरचा माणूस गार झाला होता. केव्हाचा बोलत नव्हता आणि आता बोलू शकत नव्हता. जॉन, त्याने त्याच्या माणसाला आवाज दिला. शांत जरी असला तरी त्या एक प्रकारची दहशत जरब होती त्याच्या आवाजात. त्याने आवाज दिल्याबरोबर मगाशी बोलत असलेला माणूस लगेच समोर आला. Yes boss. त्या माणसाच्या आवाजात एक प्रकारचा आदर होता. काही बोलला की नाही हा? त्याने विचारलं तसं जॉनने नकार दिला. जॉनने नाही म्हणून सांगितलं तसं त्याने डोळे घट्ट मिटून घेतले आणि नंतर उघडून एक जळजळीत कटाक्ष बांधलेल्या माणसावर टाकला. तुला अजूनही काही बोलायचं नाहीये का? तो त्या माणसाकडे झुकत शांतपणे पण आवाजात राग आणत म्हणाला. म मी म मला ते. समोरचा माणूस त त प प करू लागला तसं त्याने त्याची मानगुटीवर हात ठेवून जोरात त्याला खाली पाडलं, तेही खुर्चीसकट. माझ्याशी गद्दारी करणार तू? माझ्याशी? या अमर चौधरीशी? एवढी हिंमत तुझ्यात? हां? आता खरं खरं सांग, नाहीतर.
असं म्हणत रागातच त्याने त्याच्या पोटावर जोराची लाथ मारली. तसा खाली पडलेला माणूस जोरात विव्हळला. खुर्चीला बांधलेला असल्यामुळे त्याला बचावही करता येत नव्हता. बॉस, बॉस थांबा, मरेल तो अशाने. आपल्याला खरं काय ते तरी कळू द्या. जॉन पटकन पुढे येत म्हणाला, कारण अमरने त्याला चांगलाच तुडवायला सुरुवात केली होती. जॉनने थांबवलं म्हणून तो थांबला. त्याने त्याला पुन्हा उठून बसवलं. अमर पुन्हा त्याला मारेल म्हणून जॉन पुढे गेला. अरे उघड ना तुझं थोबाड, मरायचा बाकी राहिला आहेस आता. तुझं काही बरं वाईट झालं तर तुझ्या फॅमिलीचं कसं होईल, त्यांचा विचार कर. जॉन रागात त्याची कॉलर पकडत म्हणाला. तसा तो फॅमिलीचं नाव ऐकून लगेच बोलायला लागला. सांगतो, सगळं सांगतो. मित्तल मित्तलने मला जास्त पैसे देईन म्हणून आमिष दाखवलं. त्याच्या घरची परिस्थिती बेताची होती, त्यामुळे मी लगेच तयार झालो आणि तुमच्या बिझनेसच्या न्यू प्रोजेक्टची फाईल चोरून मी त्यांना दिली, त्या माणसाने सांगितलं. तसं इकडे अमरच्या डोक्याची शीर ठणकायला लागली. किती पैसे दिले त्या मित्तलने तुला? अमर मागूनच विचारत होता, कारण मध्ये जॉन होता, तेही मुद्दाम. अमरचा राग त्याला चांगलाच माहीत होता. त्याने रागाच्या भरात काही हानी करू नये एवढंच त्याला वाटायचं. दोन कोटी, त्याने रक्कम सांगितली. अमरने पटकन पुढे होऊन जोरात खुर्चीला लाथ मारली. तसा खुर्चीसकट तो खाली पडण्याच्या आत जॉनने आणि त्याच्या माणसांनी त्याला पडण्यापासून वाचवलं. अमरने त्या तिघांवर चौघांवर रागात नजर फिरवली आणि आपल्या बुटांचा आवाज करत बाहेर निघून गेला. खुर्चीवरचा माणूस फारच भेदरलेला होता. जॉनने त्याला मोकळं केलं. आता इथून लांब निघून जायचं. चुकून जरी बॉसच्या समोर आलास तर जळून खाक होशील, समजलास? जॉनने रागाने त्याला जायला सांगितलं. तो माणूस उठला आणि लंगडत लंगडत तिथून निघून गेला. जॉनही त्या पाठोपाठ बाहेर पडला. बाहेर येऊन त्याने आजूबाजूला पाहिलं तर त्याला अमरची गाडी दिसली नाही. तसं जॉनने डोक्यावर हात मारून घेतला. अमर जास्त रागात असल्यावर कुणालाही ऐकत नाही आणि तो राग शांत झाल्याशिवाय माघारी येणार नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. अमर रागातच गाडी चालवत होता. समोर कोण येतंय, कोण वाहन कोणतं वाहन येतंय याच्याशी त्याचा काहीही संबंध नव्हता. जे लोक त्याच्या गाडीखाली येऊन मरता मरता वाचले ते त्याला ओरडून शिव्या देऊ लागले, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. तो त्याच्याच विचारात होता. तो माफिया जरी असला तरी गोरगरिबांची मदत करणारा, त्यांचा वाली होता. विचारातच त्याच्या गाडीची धडक समोरच्या गाडीला बसली. तसा तो विचारातून आणि गाडीतून बाहेर आला. तो बाहेर आला तशी त्याच्या गाडीतली त्याच्या समोरच्या गाडीतली व्यक्तीही बाहेर आली.
आपल्या गाडीची हालत बघून ती त्याच्यावर खेचकू लागली. गाडीच्या मागच्या दोन्ही लाईट्स फुटल्या होत्या. ओ मिस्टर, डोळे काय बंद करून गाडी चालवत होतात का? ती व्यक्ती बोलली आणि एका लेडीजचा आवाज ऐकून अमरने नजर वर करून तिच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिला. राग तर छूमंतर होऊन गेला होता. गोरा रंग, कमरेपर्यंतचे काळे आणि दाट केस, काळेभोर डोळे जे गाडीची हालत पाहून रागात होते. मध्यम बांधा, साधासा अनारकली ड्रेस घातलेला होता तिने. खूपच सुंदर दिसत होती ती. ती रागात बोलत होती आणि तो तिचं निरीक्षण करत होता. तिच्या पापण्यांची उघडझाप होताना होणारी फडफड, तिचे नॅचरल पिंक लिप्स त्याला भुरळ पाडत होते. त्याचं तिच्या बोलण्याकडे लक्ष नाही पाहून ती वैतागली आणि गाडीत बसून निघून गेली. तसा तो भानावर आला आणि गाडी घेऊन निघून गेला. आपला माफिया आणि हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. काहीतरी वेगळं लिहिण्याचा प्रयत्न केला होता आणि तुम्हाला ऐकवण्याचाही प्रयत्न करत आहे. तुमचं प्रोत्साहन अपेक्षित आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझ्या या कथेचा भाग आवडला असेल तर माझ्या कथेला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागात.